स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं मोठे आदेश दिलेले आहेत आणि चार महिन्यांमध्ये निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण बघतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वारंवार तारीख पे तारीख सुरू होती, मात्र चार महिन्यांमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. सोमेश.
नक्कीच अतिशय महत्त्वाचा असा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये आता सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की निवडणुका थांबवण्याचं आम्हाला काही विशिष्ट कारण वाटत नाहीये, कारण यापूर्वी निवडणुका ज्या थांबवल्या गेल्या त्या ओबीसीचा आरक्षणाचा एक गुंतागुंतीचा प्रश्न होता आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशाचा प्रश्न होता आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशात स्टेटस को मेंटेन ठेवा असं म्हटलं गेलं आणि तेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थांबवल्या गेल्या.
हम्म
पण आज जस्टिस सूर्यकांत यांच्या न्यायपीठासमोर ज्यावेळी याविषयी सुनावणी झाली त्यावेळी त्यांनी काही प्रश्न विचारले. त्या म्हणाले की एकतर निवडणुका घ्यायच्याच नाहीत का, जर निवडणुका या प्राथमिकता आहे म्हणजे प्रायोरिटी या इलेक्शन्स आहेत, त्यामुळे तुम्ही चार महिने किंवा सहा महिने, आता फायनल ऑर्डरमध्ये ते एक्झॅक्ट टाइम लिमिट सांगतील, ते म्हणालेत की निवडणुका घ्यायला सुरुवात करा, बाकीचे सर्व मुद्दे आहेत की त्या जुन्या कायद्याने घ्यायच्या, नवीन कायद्याने घ्यायच्या, ओबीसींना दिलेलं आरक्षण योग्य आहे की अयोग्य आहे, त्या संदर्भातल्या सुनावणी आणि त्याला चॅलेंज हे सुरू राहील, त्याविषयीच्या सुनावण्या या होतील, परंतु त्यासाठी निवडणुका थांबवण्याचं काही कारण नाहीये.
हो हा
त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने एक प्रकारे स्थगितीचा ब्रेक लागला होता असं जे म्हटलं जात होतं, तर त्यावर आता सध्या जी माहिती मिळते आणि ज्या प्रकारे न्यायालयाने आत्ताच्या सुनावणीमध्ये आदेश दिलेत त्यानुसार आता या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा स्टेटस को हा कुठल्याही प्रकारे राज्य सरकारवर किंवा राज्य निवडणूक आयोगावर नसेल. निवडणुका या घेतल्या जातील, निवडणुकांच्या प्रक्रिया सुरू कराव्यात, त्याला हिरवा कंदील हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की आम्हाला काही विशिष्ट कारण दिसत नाही कोणत्याही प्रकारे या या निवडणुका थांबवण्याच्या.
हम्म
त्यामुळे ओबीसी कम्युनिटीजना जे दोन हजार बावीसच्या आधीचं जे रिझर्वेशन दिलं गेलेलं होतं तर त्या त्यानुसार त्यांच्या निवडणुका पुढे सुरू राहतील आणि साधारणपणे चार आठवड्यामध्ये तुम्ही निवडणुका नोटिफाय करा असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे.
हम्म
आणि त्यासोबतच त्यांनी असंही म्हटलेलं आहे की बाकी ज्या सर्व मुद्दे आहेत म्हणजे ओबीसीच्या रिझर्वेशनचे असतील, त्यानंतर मग तुम्ही जुन्या कायद्याने घ्यायच्या, जुन्या प्रभाग रचनेनुसार घ्यायच्या की नव्या प्रभाग रचनेनुसार घ्यायच्या, तर या सर्व मुद्द्यांवरती नंतर सुनावणी सुरू राहील.
हम्म हम्म
हे असे अनेक प्रश्न, असे अनेक कायदेशीर प्रश्न हे प्रलंबित असतात, परंतु त्यामध्ये जे कॉन्स्टिट्युशनल मॅन्डेट आहे ग्रासरूट लेवल डेमोक्रेसीचं आणि स्थानिक पातळीवर तळागाळात लोकशाही पोहोचावी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांची तरतूद आहे आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यामुळे अडवून ठेवण्याचं काही कारण नाही असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय.
हम्म
खरं तर आज तरी या सगळ्यात काही होईल का अशी शंका होती. आपल्यासोबत ॲडव्होकेट शिंदे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय काय झालं आज सर्वोच्च न्यायालयात?
सर, नेमकं काय झालेलं आहे कोर्टामध्ये?
स- सर्वोच्च न्यायालयाने आज सांगितलेलं आहे की लोकल स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे चार आठवड्याच्या आत त्याचं नोटिफिकेशन निघायला पाहिजे आणि चार महिन्याच्या आत इलेक्शन घेतले गेले पाहिजे. कोर्टाने असं पण सांगितलेलं आहे की दोन हजार बावीसच्या आधी जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस ओबीसी आरक्षणासंबंधी स्थानिक स्वराज्य संस्थांची, ती परिस्थिती राहील. बांथिया आयोगाचा जो रिपोर्ट आहे त्याच्यात याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की दोन हजार बावीसमध्ये जो रिपोर्ट आलाय त्याच्यात ओबीसी सीट हे कमी केले गेलेले आहेत. त्यामुळे आधीच्या परिस्थितीनुसार दोन हजार बावीसची आधीची जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस त्या परिस्थितीनुसार लोकल बॉडीचे इलेक्शन घेतले जातील. सप्टेंबरच्या आत हे इलेक्शन घ्यायचे आहेत राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला.
पालोदकर साहेब, एक मिनिट, आपल्यासोबत याचिकाकर्त्यांचे वकील पालोदकर साहेब पण आहेत.
पालोदकर सर आहेत, देवदत्त पालोदकर जे याचिकाकर्त्यांचे वकील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
या ॲडव्होकेट पालोदकरजी, तुम्ही सांगा, तुम्ही स्वतः आज बाजू मांडत होतात सर्वोच्च न्यायालयामध्ये, तुम्ही आर्ग्युमेंट करत होतात, काय आज तुम्ही बाजू मांडली आणि सर्वोच्च न्यायालयाने?
ते देखील पालोदकर सर, कोर्टानं नेमकं काय आर्ग्युमेंट केलं तुम्ही आज कोर्टामध्ये?
नाही, सर्वोच्च न्यायालयासमोर आज आम्ही एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा जो अधोरेखित केला तो असा आहे की maharashtraमध्ये आज पाच वर्षांपेक्षा अनेक प्रकरणांमध्ये प्रशासक जे आहेत तर ते कार्यरत आहेत. जे राज्य घटनेची आपली जी मूळ तरतूद आहे की लोकप्रतिनिधींनी सर्व लोकल बॉडीज चालवाव्यात, त्याच्या हे विपरीत आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अशी पृच्छा केली की तुमच्या कॉर्पोरेशनमध्ये तर औरंगाबाद, नवी मुंबई इथे पाच वर्षांपेक्षा अधिक काळापेक्षा जास्त कार्यकाळ हा प्रशासकांचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की बऱ्याचशा आम्हाला आमच्यासमोर अशा केसेस आल्यात, इलिगॅलिटीज आलेल्या आहेत, त्यामुळे लोकनियुक्त जे आहेत तर ते प्रतिनिधी ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्व पक्षांनी सर्वोच्च न्यायालयाने विचारलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचा विरोध आहे का, तर सर्व पक्षांनी आज असं सांगितलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचाही विरोध नाही, फक्त लवकरात लवकर व्हाव्यात आणि या राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने व्हाव्यात, कारण राज्य सरकारने त्यांचे अधिकार काढून घेतलेले आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाने आज सर्व बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यामध्ये एक मुख्य मुद्दा जो ओबी ओबीसी आरक्षणाचा होता, बांठिया कमिशनमध्ये आपण सकाळीच बोलल्याप्रमाणे काही जागा या कमी केलेल्या होत्या, तर त्या जागा ज्या आहेत त्या आता पूर्वस्थितीला नेऊन ठेवल्यात. सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की ओबीसींना दोन हजार बावीस पूर्वी जे राजकीय आरक्षण होतं सध्या तिथी तेच राजकीय आरक्षण परत देण्यात यावं आणि चार आठवड्यांच्या आत सर्व ज्या निवडणुका आहेत तर त्या राज्य निवडणूक आयोगाने घोषित कराव्यात. त्याचबरोबर
वादाचे काही मुद्दे होते त्यात,
सर, वेळ मुदत दिली गेली आहे का प्रत्येक पार्टीला?
त्यानंतर चार महिन्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगाला या सगळ्या इलेक्शनची प्रोसेससुद्धा कंप्लीट करायला सांगितलं आहे आणि राज्य सरकारला सुद्धा अशाच स्वरूपाचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की एवढ्या कालमर्यादेत हे सगळं करायचं असल्यामुळे आता राज्य सरकारला फार काही कायद्याने चेंजेस करण्याची आता कोणाला मुभा राहिलेली नाही आहे. लवकरात लवकर हे इलेक्शन्स नोटिफाय करायला लागतील.
म्हणजे सप्टेंबर पर्यंत या निवडणुका घ्याव्या लागतील असं म्हणायचं.
जो प्रभागाचे नेता जो
सर, ब्याण्णव नगर परिषदेची नोटिफिकेशन निघालेली होती, त्याचं काय होणार?
चार महिने म्हणजे सप्टेंबर.
आता या सगळ्यांमध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार बावीसच्या पूर्वी जसं होतं तसंच्या तसं देण्यात येऊन ते परत नव्याने निघेल, किंबहुना ज्या जागा आहेत त्या ओबीसींच्या ज्या आहेत तर त्या परत त्यांना पूर्ववत बहाल करण्यात येतील दोन हजार बावीस पूर्वी ज्या बांठिया कमिशनचा आयोग आलेला होता त्याच्या पूर्वीचं. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की राज्य निवडणूक आयोगाला असं सुद्धा मुभा देण्यात आलेली आहे की जिथे जिथे निवडणुका त्यांना घेणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी निवडणुका ज्या आहेत तर त्या घेण्यासाठीची मुदत वाढवून घेण्यासाठीचा अर्ज सर्वोच्च न्यायालयासमोर राज्य निवडणूक आयोगाला करता येईल. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की चार आठवड्यांच्या आत आता जिथे जिथे तयारी झालेली आहे तिथे राज्य निवडणूक आयोगाला इलेक्शन्स हे नोटिफाय करावेच लागतील. त्यांना जर काही अडचण असेल तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज सादर करून वेळ वाढवून घेऊ शकतात, पण त्या वेळ वाढवून घेण्याला सुद्धा आता मर्यादा आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर जे आज मत प्रदर्शन माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं ते पूर्णतः लोकशाहीच्या बाजूने किंवा संविधानाच्या बाजूने किंवा त्याचे जे अधिकार होते, संविधानात्मक जे अधिकार आहेत की ज्या लोकल डीप रुटेडली डेमोक्रेसी आहे, तर त्या जी आपलं त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी झालेली आहे तिच्या मूळ हेतूलाच हरताळ फासला जातो अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने विचारला आणि राज्य सरकारला त्यांनी विशेषतः विचारलं की या निवडणुका पूर्वीच्या पद्धतीने घ्यायला तुम्हाला काही आक्षेप आहे का? राज्य सरकारने सांगितलं की आम्हाला कुठल्याच पद्धतीने निवडणुका घेण्यासाठी कुठलाच, पण आता एक मुख्य मुद्दा असा आहे की ह्या सर्व होणाऱ्या निवडणुका या याचिकेमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्या अधीन राहून होणार आहेत. म्हणजे याचिकेमध्ये प्रभाग रचना पूर्वीची का आताची, कमी सदस्य संख्या का जास्त सदस्य संख्या, त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने करायची का ही, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते सर्वोच्च न्यायालय त्या तपासणार आहे. त्या आजच्या तारखेला त्याच्यावर निर्णय झाला असं होत नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने सर्व बाजूंचं म्हणजे जेवढ्या पार्टीज तिथे हजर होता त्यांचं अभिनंदनही केलं की डेमोक्रेसीसाठी इलेक्शन्स घेण्याबद्दल सगळ्यांनी एकमत दाखवलं, हे आम्हाला ऐकून खूप चांगलं वाटलं, असं सर अशी प्रतिक्रिया सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिली. त्यामुळे आता सगळ्यां जो चार पाच वर्षापासनं म्हणजे नवी मुंबई औरंगाबाद इथे पाच वर्षांपासनं आपण पाहिलं की लोक वाट पाहत होते, नगरसेवक वाट पाहत होते की निवडणुका कधी होतात, ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज हे संपून आता लोकनियुक्त प्रतिनिधी कार्यभार हाती घेतील.
सर, म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे, आता जी निवडणूक आता आता निवडणूक
तुम्ही म्हणाले की निवडणूक निवडणूक जर लांबवायची असेल तर त्यासाठी अर्ज करता येईल असं तुम्ही म्हणाले.
प्रभाग रचना कोणत्या याने होणार?
जर व्हायची असेल तर ती जुन्या पद्धतीनुसारच होईल, दोन हजार बावीसच्या आधी जी काही पद्धत होती त्यानुसार सध्या होईल.
आता मी पहिला यांचा प्रश्न जो आहे तर तो राज्य निवडणूक आयोगाला मुदत वाढ घेता येईल, तर चार महिन्याची आउटर लिमिट आहे त्यांना दिलेली.
तुम्ही म्हणाले की
आपल्याला एक माहिती आहे की पूर्वी नगरपालिका महानगरपालिकाच्या टप्प्याटप्प्याने निवडणुका होत असत. एकाच वेळी सर्व निवडणुका घेणे हे प्रशासकीय यंत्रणेला कितपत शक्य आहे याबद्दल साशंकता आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते फेज वाईज मॅनरनी घेतील की आम्ही एवढ्या एवढ्या इलेक्शन्स घेतलेल्या आहेत आणि या इलेक्शन्सला वेळ द्या, अशा स्वरूपाचंच फक्त ती मुदतवाढ मिळेल, एक स्ट्रोक मुदतवाढ मिळेल असं मला वाटत नाही.
चार महिन्यापेक्षा ती अधिक नसेल
म्हणजे पावसाळ्यात देखील काही राज्य काही ठिकाणच्या निवडणुका होतील असं म्हणायचं.
निश्चित पावसाळ्यात सुद्धा होऊ शकतील, कारण त्या नोटिफायच करायचे निर्देश आहेत.
बरोबर, म्हणजे सादर ज्या ठिकाणी पाऊस नाही.
सर, ती मुदतवाढ चार महिन्यापेक्षा अधिकची नसेल.
चार महिने ही मुद आउटर लिमिट आहे, त्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांना मुदतवाढ मिळू शकते, पण मूळ मुदतवाढ ही मूळ मुदतीपेक्षा थोड्याफार काळासाठी जास्त असू शकते, त्याच्या दुप्पट तिप्पटही असू शकत नाही.
बालोदकर सर, तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. मागच्या काही मागच्या काही वर्षांपासून तुम्ही कोर्टात येत आहे, पण आज निकाल.
खूप मोठा आनंद आहे, कारण फार वेळेस आपण नाही आम्ही एक आपण हे लावून धरलं सगळ्यांनी सहकार्यांनी. आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मुख्य मुद्दा एक केला, इलेक्शन आधी होऊ द्या, इलेक्शन झालं मग बाकीचे सगळे प्रश्न आपण आता नंतर सुनावणीसाठी घेऊ.
सर, कुठेतरी अनपेक्षित होतं, कारण आज पण वेगवेगळ्या प्रकारे सिरियल नंबरनी मॅटर्स येत होती. आधी एकदा आलं त्यावेळी राज्य सरकारचे वकील उपस्थित नव्हते, मग सर्वोच्च न्यायालयाने त्यांना पुन्हा यायला सांगितलं पावणे एक वाजता. तर अनपेक्षितपणे असा दिलासा.
आज अनपेक्षित सर्वोच्च न्यायालयाच्या ज्यावेळेस निदर्शनास आलं की काही प्रकरणांमध्ये पाच वर्षांपेक्षा अधिक काळ प्रशासक आहेत, सर्व निर्णय म्हणजे प्रॉप त्यांनी एक उदाहरण दिलंय की कोट्यावधींची प्रॉपर्टी ही ऑक्शन सुद्धा होते आहे, प्रशासकच करतायत, म्हणजे अशा अनेक घटना सुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोर निदर्शनास आल्या. त्यामुळं आज त्यांनी अग्रक्रमाने हे प्रकरण बारा पंचेचाळीसला घेण्याचे निर्देश दिले आणि त्याप्रमाणे सुनावणी घेऊन पुढील त्यांनी इंदिरा जयसिंग यांनी त्यांचा इंदिरा जयसिंग यांचा महत्त्वाचा मुद्दा होता की बांटिया कमिशननी ओबीसीच्या चौतीस हजार जागा कमी केलेल्या आहेत, त्या चौतीस हजार जागा कमी न करता पूर्वी ज्या जागा होत्या त्याप्रमाणेच निवडणुका घेण्याचे निर्देश घ्यावेत, तो सर्वोच्च न्यायालयाने त्यांची विनंती मान्य केली आहे.
इंदिरा जयसिंग यांनी देखील आज युक्तिवाद केला, त्यांचा मुद्दा नेमकं कोर्टानं तुषार मेहतांचं देखील कौतुक केल्याचं बघायला मिळालं.
सगळ्यात मोठा प्रश्न आहे प्रभाग रचनेचा. प्रभाग रचना नक्की आता ऑर्डरमध्ये सांगण्यात येईल की जी नवीन सरकारने केलेला कायदा.
खरं सांगायचं तर प्रभाग रचना किंवा हे सगळे जे मुद्दे आहेत आता राज्य निवडणुकीच्या राज्य निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहेत, त्यांना चार आठवड्याच्या आत निवडणुका नोटिफाय करायच्या आहेत. त्यांना जर चार आठवड्याच्या आत निवडणुका नोटिफाय करायच्या आहेत तर ते पूर्वीच्या प्रभाग रचनेप्रमाणे जाऊ शकतात. त्यांना जर करायचं तर ते राज्य सरकारने नवीन केलेले जे कायदे आहेत त्याच्या आधारे सुद्धा ते करू शकतात. आता हा सगळा जो निर्णय आहे तो राज्य निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहे, त्यांना घ्यायचा आहे.
म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीला maharashtra मध्ये काही ठिकाणांच्या तरी निवडणुका लागलेल्या असतील.
शंभर टक्के त्यांना चार आठवड्यात नोटिफाय कराव्याच लागतील.
सर, कुठेतरी एक प्रश्न विचारला होता की
निश्चितच चौतीस हजार बांटिया कमिशननी ज्या जागा कमी झालेल्या आहेत आज मितीला त्या जागा कमी न होता पूर्वीप्रमाणेच त्या तशाच ठेवून त्या प्रपोर्शननी ओबीसींना आरक्षण देऊन निवडणुका घेण्यात येतील.
न्यायालयानेच आता कालमर्यादा दिलेली आहे आणि जर विनाकारण जर यांनी कालमर्यादेचं पालन न करता जर निवडणुका पुढे विनाकारण ढकलण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच न्यायालय त्याचं कॉग्निझन्स घेईल, कारण आता त्यांना जर मुदतवाढ घ्यायची तर न्यायालयाच्या परवानगीने घ्यायची, ती आपोआप होणार नाही.
सर, यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाचं कारण देऊन जी स्थगिती राहिली होती तर तो स्टे हटवलेला आहे, परंतु सर्व प्रकारचे अधिकार म्हणजे जे वादाचे मुद्दे त्याविषयीचे सर्व अधिकार हे राज्य सरकारला मिळालेत असं म्हणू शकतो
पालतकर साहेब, यामध्ये आणि
नाही, खरं सांगायचं तर वादाचे जेवढे मुद्दे आहेत ते सुनावणीसाठी प्रलंबित आहेत, त्याच्यावर सुट्टीनंतर सुनावणी होईल.
पण
त्यामुळे या निवडणुका ज्या आहेत त्या या याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून होणार आहेत.
म्हणजे ऑर्डर ते जी काय ऑर्डर येईल आज,
हां, ती बंधनकारक राहील. म्हणजे ओबीसीच्या बाबतीत जर सर्वोच्च न्यायालयाने काही निर्णय घेतला तर तो या निवडून आलेल्या प्रतिनिधींना बंधनकारक राहील. प्रभाग रचनेबद्दल काही निर्णय झाला तर तो सुद्धा निवडून आलेल्या प्रतिनिधींना बंधनकारक राहील.
सर, निवडणुका म्हटल्यानंतर मोठा खर्च होतो. अनेक गावाखेड्यातल्या लोकांनी किंवा शहरातल्या नगरसेवक होण्याच्या लोकांनी स्वतःचे प्लॉट विकले, जमिनी गहाण ठेवल्या आणि निवडणुकीची तयारी केली. आता त्यांच्यासाठी दिलासा म्हणावा लागेल, त्यांनी तयारी करावी.
मी पाहिलं कोविडच्या काळामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत त्या नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी स्वतःच्या खिशातनं खर्च करून निवडणुकीसाठी तयारी, नुसती निवडणुकीसाठीच नाही केली तर समाजसेवेसाठी खूप जणांनी सुद्धा खूप काम केलं, टँकर पुरवतात. आता त्या सगळ्यांना फार मोठा दिलासा मिळाला असं मी म्हणू शकेल, कारण मला प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी माहिती आहे, प्रत्यक्ष परिस्थिती माहिती आहे. Thank you.
Thank you so much sir, thank you.
Hindi Hindi
दादा
अरे नहीं, वो लाईव्ह एक मिनिट.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने हे मोठे आदेश दिले आहेत. येत्या चार महिन्यामध्ये निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. काही विशिष्ट प्रकरणं असतील तर वेळ वाढवून मागण्याची मुभा असेल.
जुलाई अगस्त चार यानी अगस्त जब बारिश पूरे चरम पे होगा, बारिश में चुनाव लेना ये असंभव है, मुझे नहीं मालूम कब होगा, लेकिन सितंबर अक्टूबर तक चुनाव हो जाना चाहिए।
सर, क्या लगता है इतनी देरी क्यों हुई है मनपा चुनाव के लिए सर? क्या वजह लगी? पॉलिटिकल क्या आपको रीजन लगा?
ये पूरे दुनिया को मालूम है वजह क्यों लगी, अब उसमें क्या बातें करना।
सर, आपकी राय क्या है कि मामले में चुनाव होने के चांसेस है, आपको लगता है सुप्रीम कोर्ट के आदेश माने जाएंगे?
कोर्ट के आदेश ये सरकार मानता है ऐसा मुझे लगता नहीं है। ये कोर्ट को भी पूछने वाली सरकार नहीं है। कोर्ट का डर था एक जमाने में, अब कोर्ट का डर भी इस सरकार को नहीं रहा है।
सर, सुप्रीम कोर्ट ने मनपा चुनाव के लिए हरी झंडी दे दी है, चार महीने में इलेक्शन इलेक्शन करने की बात की है।
ये अभी चार महीना मुझे मालूम नहीं क्योंकि बारिश के दिन आएंगे। आज है मई, मई जून जुलाई अगस्त चार यानी अगस्त जब बारिश पूरे चरम पे होगा, बारिश में चुनाव लेना ये असंभव है, मुझे नहीं मालूम कब होगा, लेकिन सितंबर अक्टूबर तक चुनाव हो जाना चाहिए।
सर, क्या लगता है इतनी देरी क्यों हुई है मनपा चुनाव के लिए सर? क्या वजह लगी? पॉलिटिकल क्या आपको रीजन लगा?
ये पूरे दुनिया को मालूम है वजह क्यों लगी।
अब उसमें क्या बातें करना।
आपकी राय क्या है कि मामले में चुनाव होने के चांसेस है? आपको लगता है सुप्रीम कोर्ट के आदेश माने जाएंगे?
कोर्ट के आदेश ये सरकार मानता है ऐसा मुझे लगता नहीं है। ये कोर्ट को भी पूछने वाली सरकार नहीं है। कोर्ट का डर था एक जमाने में, अब कोर्ट का डर भी इस सरकार को नहीं रहा है।
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भातले हे मोठे आदेश सुप्रीम कोर्टाचे आपण बघतोय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके सध्या आपल्यासोबत आहेत. हाके सर, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग तर मोकळा झालाय, मात्र ओबीसी आरक्षणाचा एक प्रश्न यामध्ये येत होता वारंवार, तुमची काय नेमकी प्रतिक्रिया?
मी निकाल पूर्णतः ऐकलेला नाही, तरीही माझं असं म्हणणं आहे की जर माननीय न्यायालयानं जर ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्यास परवानगी दिली असेल तर मी या निर्णयाचं स्वागत करेन.
हम्म. हां.
कारण निकालाधीन राहून जर तात्पुरता खूप पाच ते सहा वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या काही महानगरपालिका, काही पंचायत समित्या, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका बाकी आहेत.
हम्म.
निवडणुका घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. पण याच्याही पलीकडं ओबीसींचं आरक्षण विथ ओबीसी आरक्षण पूर्ववत करून ओबीसी आरक्षणासह निवडणुका घ्यायला आमची कुठलीही हरकत नाही.
हम्म.
उलट मी न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करेन.
बरं बरं. अ, येत्या चार महिन्यामध्ये खरं तर या निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि कोर्टाने असंही म्हटलंय जर काही विशिष्ट प्रकरणं असतील, जसं तुम्ही म्हणताय ओबीसी आरक्षणासारखी काही महत्त्वाचे मुद्दे असतील तर मग वेळ जो आहे तो वाढवण्याची मुभा असू शकते.
हो, पण गेल्या सहा सात वर्षापासून याच गोष्टी सुरू आहेत.
हम्म.
आणि ज्या maharashtraमध्ये ओबीसी आरक्षणासंदर्भात जो निकाल लागला आणि ज्या निवडणुका पेंडिंग आहेत त्याच्या माग मागून बिहारनं सेन्सस केलेला आहे, त्याच्या मागून तेलंगणानं केलेला आहे, उत्तराखंडनं केलेला आहे, कर्नाटकनं केलेला आहे.
हम्म.
maharashtraच्या प्लॅटफॉर्मवरती या हा निकाल लागलेला असताना सुद्धा फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन राज्य करणाऱ्या या maharashtraतल्या शासनकर्त्यांना लाज वाटते का की इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला?
ठीक आहे. हम्म.
कधी ना कधी तुम्हाला या प्रश्नाला सामोरच जावं लागणार आहे.
हम्म हम्म.
तुम्हाला सन्माननीय न्यायालयासमोर हा इम्पेरिकल डेटा सबमिट केल्याशिवाय ओबीसींचं आरक्षण पूर्ववत होणारच नाही.
हम्म. हम्म.
का बघ्याची भूमिका घेतोय maharashtra शासन? कोणतंही असो, तुम्हाला ओबीसीचं आरक्षण संपवायचं आहे का?
ठीक आहे.
का ओबीसीचं आरक्षण संपवून पूर्ण मराठा समाजाला ओबीसी मध्ये इन्क्लूड केल्याशिवाय तुम्हाला निवडणुका घ्यायच्या नाहीत का?
हम्म. हो.
याचा अर्थ असा आहे की ओबीसी बद्दल उदासीन आणि बेजबाबदार भूमिका इथलं शासन घेताना दिसून येतंय.
हम्म हम्म हम्म. हाकेजी, तुमचा मुद्दा लक्षात आला, बघूया नेमका तोडगा काय निघतो. धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.